नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्यामुळं आज आपण सुरक्षित आहोत. माझ्या विधानसभेच्या विजयामध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघातील आजी माजी सैनिक संघटनेचा मोठा वाटा आहे. त्यांच्या समस्या सोडण्यासाठी मी कटिबद्ध असून समाजातील योग्य व्यक्तींना निवडून त्यांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम आजी माजी सैनिक वेल्फेअर असोसिएशन चंदगड व सह्याद्री प्रतिष्ठाननं केलंय, असं मत चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केलं. ते सह्याद्री प्रतिष्ठान व आजी माजी सैनिक वेल्फेअर असोसिएशन चंदगड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शौर्या तुला वंदितो या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक एन एस पाटील होते. प्रारंभी कपिल पाटील यांनी सर्व उपस्थितांचं स्वागत करत शौर्या तुला वंदितो या कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, चंदगड परिक्षेत्र वनाधिकारी नंदकुमार भोसले, पाटणे परिक्षेत्र वनाधिकारी प्रशांत आवळे, प्राध्यापक डॉक्टर एस टी गोरल, उद्योजक लक्ष्मण गावडे, सामाजिक कार्यकर्ते सुनील कानेकर यांच्या हस्ते समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी खास प्रशिक्षित मल्लाकडून मल्लखांबाचं प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलं. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, आजी माजी सैनिक वेल्फेअर असोसिएशनचे चंदगडचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.